जलजीवन मिशन अंतर्गत जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या विविध प्रादेशिक पाणीपुरवठा योजनांच्या कामांसाठी 300 कोटीहून अधिक निधीला शासनाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. याद्वारे प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी पोहोचविण्याचे उद्दिष्ट असून अभियान स्वरूपात ही कामे पूर्ण करण्यात येतील, असे प्रतिपादन राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केले आहे. जिल्ह्यातील प्रस्तावित ग्रामीण पाणी पुरवठ्याच्या कामांना मान्यता मिळावी यासाठी पालकमंत्र्यांकडून शासन स्तरावर सातत्याने पाठपुरावा होत आहे. जलजीवन मिशन अंतर्गत घरोघरी नळ जोडणीसाठी आवश्यक निधीसाठी त्यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजित पवार, महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील गावंडे यांच्याकडे निवेदन व चर्चेद्वारे पाठपुरावा केला. त्यानुसार महत्त्वाच्या पाणी पुरवठा योजनांसाठी 300 कोटी 62 लाख रुपये निधीला प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. 156 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेत अंजनगाव सुर्जी, दर्यापूर व भातकुली तालुक्यातील 144 गावातील यंत्रणेचे बळकटीकरण व सुधारणांसह दरडोई दरदिवशी 55 लिटर पाणी क्षमतेच्या प्रादेशिक नळ पाणी पुरवठा योजनेच्या 23 कोटी 68 लाख रुपये निधीस प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील 105 गावे वाढीव पाणी पुरवठा योजनेत 55 लिटर दरडोई दरदिवशी क्षमतेच्या नळ पाणी पुरवठा योजनेच्या 158 कोटी 31 लाख रुपये निधीस मान्यता देण्यात आली. जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण भागातील प्रत्येक कुटुंबाला सन 2024 पर्यंत वैयक्तिक नळ जोडणीद्वारे दरडोई किमान 55 लिटर प्रतिदिन गुणवत्तापूर्ण पाणी पुरवठा करण्याचे शासनाचे लक्ष्य आहे. त्या अंतर्गत जिल्ह्यातील महत्त्वाच्या योजनांसाठी निधीला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील खेडोपाडी पाणी पुरवठा योजना निर्माण होण्यास वेग मिळणार आहे. आता प्रशासनानेही योजनेनुसार प्रत्येक घरी नळाद्वारे पाणी पोहोचविण्यासाठी अभियान स्वरूपात काम करावे, असे निर्देश पालकमंत्र्यांनी यंत्रणेला दिले आहेत. Vidarbha news bureau, Amravati.